प्रणाम. गेले 50 वर्ष मी ठाण्याच्या राजकारणाशी फार जवळून निगडीत आहे. ठाण्यातली जी सत्ता केंद्र होती सगळी, <clears throat> म्हणजे प्रत्येक पक्षाचा जो मुख्य नेता असेल तो माझा मित्र होता. आनंद दिघे असो, वसंत डावखरे असो, जितेंद्र आव्हाड असो, तिकडे पूर्वी राजाराम साळवी वॉज ए पॉवर ते असो, सुभाष कानडे इथला हे असो, तर त्यामुळे या इथल्या अंतर्गत राजकारणाची, अंतप्रवाहांची मला फार डिटेल माहिती बरीच वर्षापासून आहे, आताही आहे, कारण एकनाथजी मित्र असल्यामुळे बऱ्यापैकी ठाण्यावर माझं आणि त्यांचं लक्ष असतं आणि आम्ही इंटर एक्सचेंज करतो आपल्या काय ज्या माहिती आहे ती. पण असं रिसर्च <clears throat> सर्वे वगैरे करणं माझा स्वभाव नसल्यामुळे मी तो काही कधी केला नाही. पण आता निवडणुका लागणार आहेत आणि दयानंद नेने यांनी असा त्याच्यासाठी एक ठाण्याचा स्पेशली सर्वे केलेला आहे. तर आज मी परत एकदा गुरु शिष्याच्या भूमिकेत, ते गुरु मी शिष्य या भूमिकेत जातो आणि त्यांना विनंती करतो की ठाण्याचं होऊन जाऊ दे.
थत्ते साहेब, आपण गेल्या आठवड्यामध्ये मुंबईचा एक सर्वे जो केला त्याच्यावरती आपला व्हिडिओ झाला होता.
सर, त्याची खूप चर्चा झाली. मला खूप लोकांनी सांगितलं की आम्हाला धक्का बसला, म्हणजे अनेक अंगांनी धक्का बसला आणि त्याची दखल घेऊन ॲक्च्युली BJPमध्ये पण काही विचारमंथन झालं असं मला चक्क आशिष शेलारनी सांगितलं की त्या व्हिडिओच्या आधारे आम्ही आमचे निष्कर्ष पुन्हा पडताळून पाहतो. हे वाक्य आहे कोणाचं? आशिष शेलारचं. म्हणजे तुमच्या या व्हिडिओंची दखल कुठे कुठे घेतली जाते सर, तो नमुना आहे. बोला सर.
नाही, त्यावेळेला आपण मी जे म्हटलं होतं की आमचा ठाण्याचा सर्वे चालू आहे, तर तो सर्वे आमचा पूर्ण झाला. आणि आपण जो आता देतोय, म्हणजे तुम्ही जे नेहमी गौप्यस्फोट म्हणता, तसं आपण हा वेगळ्या प्रकारचा सर्वे.
आणि ॲक्च्युली हे सगळे सर्वेचे निष्कर्ष ते वर्तमानपत्रात जाहीर करणार होते, पण मी त्यांना रोखून धरलं, म्हटलं नाही माझ्याकडे आधी आपल्या इथे करूया, मग जाऊ दे सगळीकडे. त्यामुळे ते थांबवले होते. त्यामुळे एक्सक्लुझिव्हली प्रथमच आपल्याकडे येत आहेत ते.
ठाण्याचा हा जो सर्वे आहे, कारण की ठाण्यामध्ये पण आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या वर्षाअखेरीपर्यंत होतील कधी पण म्हणजे. आणि जे सगळे लोक आत्ता म्हणतायत की फेब्रुवारीपर्यंत पुढे जातील वगैरे, तर आत्ता जे त्यांचं वेळापत्रक दाखवलंय त्यांनी ते त्या वेळापत्रकानुसार डिसेंबरचा पहिला आठवडा उजाडणारच आहे की त्या निवडणुका लवकरात लवकर घ्यायच्या तर ते डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये येतील. तर हे सगळे इतर लोक म्हणतात की त्या पुढे जातील आणि फेब्रुवारीमध्ये जातील, तर मला हे काही पटत नाहीये, कारण की 2 महिन्यांनी पुढे जाऊन यांना काय मिळणार आहे?
बरोबर, काय फरक पडत आणखीन वर्स्ट होत जाते.
काहीच फरक पडणार नाही. हां, तर कदाचित हा असा असेल की फडणवीस किंवा यांचा डाव असेल की सगळ्यांना गाफील ठेवायचं, पुढे जातात पुढे जातात पुढे जातात आणि पटकन घेऊन टाकायच्या मध्ये असं announce करून.
क्या बात है.
असं ते असू शकतं.
असू शकतं, असू शकतं. हुशार आहेत तेवढे ते.
तर या अनुषंगाने आपण ठाण्याचा सर्वे करायचं ठरवला आणि हा करताना आम्ही पहिल्यांदा ठरवलं, हा पहिला सर्वे आहे, अजून एक 2-3 सर्वे होऊ शकतात कारण की 4-5 महिने आहेत अजून.
तर हा सर्वे करताना आपण ज्या ज्या गॉसिप जे काय चालतं ना ठाण्यामध्ये, असं होईल, तसं होईल, तसं होईल, तर ते बहुतेक गॉसिप्स कव्हर करता येतील असे आपण सर्वे करू. म्हणून आम्ही एका सर्वेमध्ये तीन सर्वे इंटिग्रेट केले. आणि ते कसे, तर सगळ्यात पहिला जो सर्वे आहे, भाग, हिस्सा एक, तो म्हणजे सगळे पक्ष जर का वेगळे लढले तर ठाण्याचा निकाल काय लागेल आजच्या परिस्थितीमध्ये, आता जर का इलेक्शन झालं तर, म्हणजे जेव्हा अजूनही इलेक्शन घोषित झालेलं नाहीये, युत्या, कॅन्डिडेट, फॉर्म भरणं काहीही नाही आहे अजून दिसत पण, तर त्या परिस्थितीमध्ये आत्ता ठाण्यामध्ये स्थिती काय आहे?
नाही.
दुसरा सर्वे त्यातला की महायुती आणि महाआघाडी, जे दोन आघाड्या आणि युती आहे, दोन काय म्हणतो फ्रंट्स ज्याला म्हणू, ते राज्यामध्ये आहेत, त्या तशा फ्रंट्स म्हणून जर का लढल्या ठाण्यामध्ये तर काय होईल?
तर काय?
आणि त्याच्यामध्ये मनसे ही त्या फ्रंट्समध्ये नाहीये कुठे, तर ती बाहेर राहील आणि लढेल तर काय होईल त्याच्यामध्ये? आणि तिसरी, हे नॉवेल आहे, हे अजूनपर्यंत कोणी केलेलं नाही आहे. आम्ही एक पार्टी याच्यामध्ये जर का महायुती राहील, दुसरी पार्टी ही काँग्रेस आघाडी राहील, कारण की आम्ही असं जे गॉसिप आहे ते गॉसिप गृहीत धरून सर्वे केला की मनसे जर का आलं महाआघाडीमध्ये तर काँग्रेसला चालणार नाही आणि काँग्रेस त्यांना घेणार नाही किंवा बाजूला होईल. तर एक महायुती म्हणजे जी आहे ती, दुसरं काँग्रेस आघाडी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आणि तिसरी ठाकरे आघाडी.
तीन पक्ष,
आम्ही म्हटली की दोन भाऊ एकत्र येणार, एकत्र येणार, ते खरंच एकत्र आले, मनसे आणि उबाठा एकत्र आले तर.
उबाठा आणि
आणि ह्या तीन अंगाने आम्ही सर्वे करून बघितलं की ह्या ठाण्याच्या निवडणुकीमध्ये काय होऊ शकतं. आणि सुरुवातीलाच मी लोकांचं हे करून टाकतो तयारी, एंड आधी तुम्हाला सांगतो, मग तो जस्टिफाय नंतर करतो. तर ह्या तिन्ही प्रकारे आम्ही सर्वे केल्यानंतर एक आणि एकच गोष्ट आम्हाला दिसली की ठाण्याचा नाथ एकच, एकनाथ.
क्या बात है.
हां, तिन्ही सर्वे आणि ते आता कसे आहेत हे मी तुम्हाला सांगतो. लोकांनी, मी आता काही काही फिगर्स सांगणार आहे, तर तुम्ही पेन पेन्सिल हातात घेऊन त्या लिहा, कारण की नंतर माझा सर्वे, आमचा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही जे पुन्हा रिफर कराल त्यावेळेला मी काय बोलतोय ह्याचा तुम्हाला खरं आकलन त्यावेळेला होईल. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, ठाणे जे आहे त्याचे व्होटर किती, तुम्हाला खोटं वाटेल, म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं, तुम्ही ChatGPTमध्ये जा किंवा गुगलमध्ये जा आणि टाकून बघा, तुम्हाला ठाण्याचे महापालिका इलेक्शनसाठी टोटल व्होटर किती ही फिगरच मिळत नाही.
हो.
हां, आणि याच्यावरती आम्ही गेलो इलेक्शन कमिशनच्या साईटवरती, तिथेही अशी ठोस फिगर कुठेही नाही. मग आम्हाला काय करायला लागलं, आम्ही काय केलं की ओळा माजिवडा, ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी आणि कळवा मुंब्रा ह्यांच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला वोटिंग किती झालं आणि ते वोटिंग टोटल वोटिंगच्या किती पर्सेंट होतं, हे फिगर्स घेतले आणि त्याच्यावरनं 100% किती असं करून ती फिगर काढली आहे.
आणि Great great great.
त्यामध्ये पण गडबड होती, कारण की ठाणे महानगरपालिकेमध्ये दिवा नावाचा जो विभाग आहे तो ह्या इथे कल्याण ग्रामीणमध्ये आहे, असेंब्लीच्या सेगमेंटमध्ये. तर मग त्यातनं मग तिथनं आम्ही शोधलं की दिव्यामध्ये टोटल वोटर किती.
तिथंही काढायला लागलं.
ती फिगर कोणालाही मिळत नव्हती. म्हणजे काय, 1 लाखापासून 3 लाखापर्यंत अनेक लोक वेगवेगळ्या फिगर देत होते. त्या शोधून काढल्या आणि त्या सगळ्या कोलेट करून आत्ता जी फिगर ढोबळ अप्रॉक्सिमेट पण सगळ्यात ॲक्युरसीच्या जवळ जाणारी अशी आपली आहे. ठाण्यामध्ये 16.5 ते 17 लाख वोटर आहेत आज.
हो हो हो
अच्छा, 16.5 ते 17 लाख वोटर ठाण्यामध्ये आहेत. त्यांचा ब्रेकअप, त्याच्यामध्ये 40% वोटर हे मराठी वोटर आहेत, मराठी भाषिक. त्याच्यामध्ये दलित मतदार सुद्धा आले. 40% votes Marathi voter including Dalit. 28% लोक हे उत्तर भारतीय आहेत, म्हणजे UP आणि बिहार दोन आणि उत्तराखंड, नेपाळ, चार भागातले आपण जर का धरले तर. खोटं वाटेल, बरेच नेपाळचे वोटर्स तुम्हाला कोपरी पाचपाखाडी विधानसभेमध्ये येतील. हां, तर 28% उत्तर भारतीय, त्याच्यामध्ये पण दलित आहेत, म्हणजे त्यांचे जातव आणि म्हणजे, ते CRMR ते म्हणतात जे त्यांच्या भाषेमध्ये, तर ते लोक आहेत SC ST मधले, ST नाही SC. तर 28% उत्तर भारतीय, मुसलमान 15% आहेत. नंतर 10% गुजराती मारवाडी वोटर आहेत. 5% दक्षिण भारतीय वोटर, म्हणजे कन्नड खूप आहेत, तामिळ खूप आहेत, तुलू तेलुगू खूप कमी आहेत, पण कन्नड, तामिळ आणि मल्याळी खूप ह्याच्यामधले ठाण्यामध्ये आहेत.
केरळ.
2.5% बंगाली, उडिया ह्या पट्ट्यातले आहेत, 2.5% आहेत. त्यांचा फक्त एकच प्रॉब्लेम काय, ते एकत्रित नाही आहेत, ते आर स्कॅटर्ड सगळ्या ठाण्याच्या अख्ख्या महापालिकेच्या विभागामध्ये. त्यामुळे कुठे इथे 5,000 लोक, तिथे 25,000 लोक असे सगळे असल्यामुळे त्यांचा इम्पॅक्ट होत नाही. आणि मग 5% इतर जे काय कुठून कुठून आले असतील ते.
60% वोटर्स हे नॉन मराठी आहेत. 40%.
60% वोटर्स हे नॉन मराठी आहेत, 40% वोटर्स हे मराठी आहेत. आता आपण हे झाल्यावरती जे 17 लाख वोटर्स ठाण्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये पक्षीय बलाबल काय आहे ह्याचा आम्ही जाऊन रिसर्च केला, अभ्यास केला आणि आम्हाला असं दिसलं, कारण की ह्याच्यातनंच ते पुढलं आहे सर्वे, तीन सर्वेचे निकाल ह्यातनं येणार आहेत. तर आम्हाला असं दिसलं की एकनाथ शिंदे, खरी शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना जे आहे, जे काय 16.5-17 लाख मतदार आहेत त्यामध्ये 30% मतदार हे एकनाथ शिंदेकडे आहेत. त्याची संख्या होते अप्रॉक्सिमेटली 5,10,000.
भारतीय जनता पार्टीकडे 20% मतदार आहेत त्यातले, त्यांची संख्या होते 3,40,000. एकत्रित NCP, कारण की एकत्रित फिगर घेतली कारण की अजूनही NCPकडे कोणाकडे किती आहे ते ठाण्यामध्ये इलेक्शन न झाल्यामुळे ते कळत नव्हतं, म्हणून आम्ही एकत्रित NCP घेतली आहे आणि त्याला नंतर मी डिवाइड बाय 2 करून टाकले. तर एकत्रित NCPची 15% वोटर होते, जे फिगर होते 2,60,000.
ते जितेंद्रमुळे त्या भागात जास्त असतील.
आश्चर्य, उबाठाची 12% वोटर आहेत उबाठाकडे, जे फुटून निघालेत तरी त्याची फिगर होते 2,04,000. आता मला काही लोकांनी त्याच्यावरती चॅलेंज केलं आणि ते म्हणायला लागले की नाही नाही 30% तू एकनाथ शिंदेचे दाखवतो, त्यातने 12 कार्ड त्यांचे 20% होतील. म्हटलं असं नाही आहे, शिवसेनेचे 40% होते, त्यातले 12% इकडे आणि 30% म्हणजे 42% होते, 12% यांच्याकडे, 30% एकनाथ शिंदेकडे.
आणि खरी शिवसेना ऑलरेडी शिंदेचीच आहे.
दिसतीये, मनसे आणि काँग्रेसकडे 3.5 ते 4% वोटर आहेत, त्यांचे साधारणपणे 70,000 वोट अख्ख्या ठाण्यामध्ये मनसेचे आणि यांच्यामध्ये आहेत. आणि बाकीचे 1 लाख वोटर्स जे आहेत ते फ्लोटिंग वोट्स म्हणतो ना आपण त्यांना, की जे जशी हवा तशी, तर त्याप्रमाणे त्यांचे ते वोटर आहेत. आता खऱ्या ह्याच्याकडे जाऊ आपण, अनालिसिसकडे आपल्या आणि रिसर्चकडे, सर्वेकडे. ही जी शिवसेनेची 5,10,000 मतं आहेत ठाण्यामध्ये बघा, 131 नगरसेवक आहेत ठाणे महापालिकेत आणि त्याचे 33 प्रभाग आहेत, त्याचे डिव्हिजन 33 प्रभागात झालं आहे. तर ही जी शिवसेनेची 5,10,000 मतं आहेत ती त्यांना 26 प्रभागातनं मिळतात. या 33 पैकी 26 प्रभागातनं त्यांना बहुतांशी ही मतं मिळतात शिवसेनेला. सगळीकडेच कुठे झिरो वगैरे असं नाही आहे, पण अगदीच नगण्य काही ठिकाणी असतील, पण
त्यांचे स्ट्रॉंग होल्ड 26 आहेत,
त्यांचे स्ट्रॉंग होल्ड 26 ठिकाणी आहेत. हे ह्याचा आपण जर का पुढे गणित मांडायचं जर का आलं तर म्हणजे एका प्रभागात त्यांना अप्रॉक्सिमेटली त्यांची 20,000 मतं आहेत आणि ठाण्यामधले प्रभाग हे साधारणपणे 40 ते 50 हजारच्या ह्याच्यामध्ये असतात, जिथे 20,000 मतदार म्हणजे खूप मोठा संख्या असते.
चंक आहे.
आपण नेहमी गृहीत धरतो की 60% मतदान होतं महापालिकांना निवडणुकींना, तर तेच ग्राह्य धरलं जुने रेकॉर्डप्रमाणे, तर या 20%चे 60% जर का मतदान झालं तर शिवसेनेला प्रत्येक प्रभागामध्ये 12,000 मतं पडतात साधारणपणे. जाऊ भारतीय जनता पार्टीकडे. भारतीय जनता पार्टीला 3,40,000 मतं ही 20 प्रभागातून मिळतात. त्यांचा प्रभाव 33 पैकी 20 प्रभागांमध्ये आहे आणि त्या 20 प्रभागातनं त्यांना हे मिळतात. म्हणजे पर प्रभाग त्यांना मिळायला पाहिजे 17,000 मतं, जे होत नाही.
60%च्या हिशोबाने जर का तुम्ही गेलात तर त्यांना मिळायला पाहिजेत पर प्रभागामध्ये 10,200 मतं. 60% मतदान होतं अशाने. पण ते 10,200 मतं त्यांना युनिफॉर्मली 20 प्रभागात मिळत नाहीत. 5-6 प्रभाग असे आहेत जिथे त्यांना 12,000 ते 15,000च्या रेंजमध्ये मतदान होतं आणि मग बाकी तेवढी मतं इतर प्रभागांमध्ये कमी होत जातात. आणि हे कारण आहे भारतीय जनता पार्टी अडकून बसण्याचं ते 20 ते 30च्या ब्रॅकेटमध्ये, की मिळणार त्यांना 20 प्रभागातनं, त्यातले पण 5 प्रभागांमध्ये जास्ती. मग दुसरे जे प्रभाग आहेत जिथे त्यांचं 10,000पेक्षा कमी मतदान होतं तिथे मतदान चांगलं आहे, 7,500-8,000 झालं, वारे वा खूप चांगलं झालं, पण ते जिंकण्यासाठी पुरेसं नसतं. त्यामुळे त्यांना ती मतं, त्यांची जागा तेवढ्या मिळत नाहीत. आता आपण उबाठाचं बघू. उबाठाकडे 2,04,000 जी मतं आहेत ती त्यांना 20 प्रभागांमधनं मिळत आहेत. आता त्यांचं अस्तित्व 20 प्रभागात आहे, कारण की ते दोघांच्यामध्ये हे झाली, डिव्हिजन झाल्यामुळे त्यांच्याकडे कमी उरलेलं आहे. म्हणजे त्यांना 60%च्या हिशोबाने 6,000 मतं त्यांना प्रत्येक प्रभागामध्ये पडायला पाहिजेत. आणि आपण आता गृहीत धरू की त्यांना पडतील त्या ह्याच्यामध्ये, ते जिथे उभे करतील ते. तसंच राष्ट्रवादीचं 2,60,000 मतं, म्हणजे त्यांना प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचे 16 प्रभाग आहेत जिथे राष्ट्रवादीलाही 2,60,000 मतं प्रामुख्याने येतात. त्यांचं प्रचंड कॉन्सन्ट्रेशन आहे कळव्या मुंबऱ्यामध्ये. ठाण्यामध्ये त्यांना राबोडीचा भाग सोडला तर विशेष कुठे त्यांचं काही नाही आहे. तर त्यामुळे ह्या वेळेला जरी त्यांचे हो, ते कळव्या मुंबऱ्या ते फुटलेत.
बरेच फुटले एवढ्यात.
तर 16,000 मतदान त्यांना व्हायला पाहिजे या 16 प्रभागांमधनं त्यांचं 2,60,000 बनवण्यासाठी. आणि ऑन ॲव्हरेज जर का बघायला गेलं तर 9,700 मतं त्यांना पर प्रभाग पडली पाहिजेत. आता त्यांच्यामध्ये पण फूट पडली असल्यामुळे ही फिगर प्रत्येकी दोन गटांमध्ये 4,800 म्हणून विभागली जाते.
योग्य.
आणि ती विभागली गेल्यामुळे त्यांना जे जिंकण्यासाठी जी मतं पाहिजेत ती दोघांनाही उरत नाहीत. कारण की 9,000 मत असली मतं तर ते जिंकण्याच्या रेसमध्ये असू शकतात, काही ठिकाणी निघतात. जसं आपण गेल्या वेळेला बघितलं की ह्या 16 प्रभागांमध्ये जरी त्यांचं मतदान विभागलं असलं तरीसुद्धा त्यांनी 34 जागा मिळवल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये, म्हणजे ते नंबर 2 वरती होते शिवसेनेनंतर. आणि भारतीय जनता पार्टीला 23 मिळाले, ते नंबर 3 वरती होते, जरी त्यांची मतं जास्ती होती. आता मनसे आणि काँग्रेस यांना प्रत्येकी त्यांचे 10-15, मनसेचे 15 प्रभागामध्ये लोक आहेत, त्यातनं त्यांना 3,000 मतं ऑन ॲव्हरेज मिळतील. काँग्रेसचं कसं झालंय, काँग्रेस आहे सगळीकडे, म्हणजे असा एकही प्रभाग मिळणार नाही जिथे काँग्रेसनी माणूस उभा केला तर त्यांना मतदान होणार नाही. मतदान होईल, कमी होईल, 100 मतं, 150 मतं वगैरे. तर त्यांची जी 3,000 मतं जी आहेत ती स्प्रेड अख्ख्या ठाणेभर सगळ्या प्रभागांमध्ये होतील. त्यामुळे काँग्रेसचं निवडून येण्याचे मार्जिन अतिशय कमी झाली आहे ह्याच्या वेळेला. आता ह्याचं आपण ट्रान्सफॉर्मेशन युत्यांमध्ये करू, मग आपल्याला जागा किती मिळतात ते लक्षात येतं.
आता आपण बघतोय, ह्या सगळ्या डेटावरून आपल्याला काय दिसतं की ही रेस प्रामुख्याने शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या मध्येच असणार आहे. अजितदादा या दोघांबरोबर आहेत, पण ते स्वतः जर का बघितलं तर ते नगण्य आहेत, पण या दोघांमुळे मध्ये जोडल्यामुळे त्यांची ताकद वाढते. काँग्रेस नगण्य आहे, शरद पवार पण नगण्य ह्याच्यामध्ये आहेत आत्ता. मग उरतं कोण? उबाठा आणि मनसे. मनसे पण नगण्य आहे. तर हे आता असं होणार आहे की चार छोटे छोटे, ज्याला आपण खुजे लोक म्हणतात ना, तर त्यांनी एकाच्या खांद्यावर एक उभं राहून समोरचा एक मोठा आहे त्याला चॅलेंज करणं, असं ते निवडणूक होणार आहे. आता ह्याची जर का आता निवडणुकीच्या भाषेत बोलायचं झालं, जर का महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी डायरेक्ट निवडणूक झाली आणि मनसे वेगळी, तर महायुती 131 पैकी 110 जागा घेऊन जाईल असं आता दिसतंय.
बापरे!
आणि मग बाकीचे सगळे त्याच्यामध्ये.
परत एकदा सांगा, ऐकायला बरं वाटतंय.
महायुती विरुद्ध महाआघाडी आणि मनसे वेगळी अशी जर का ही निवडणूक झाली तर आजच्या घटकेला महायुती 131 पैकी 110 जागा जिंकेल ठाण्यामध्ये, असं चित्र आत्ता दिसतंय. दुसरं, वेगळी आघाडी झाली की महायुती तर महायुती राहिली, ती राहीलच, पण
आघाडी.
आघाडीमधले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे लढले आणि ठाकरे बंधू एकत्र येणार असं जे आता बोललं जातंय, तर ते खरोखर एकत्र आले आणि ते एकत्र लढले, म्हणजे महायुती विरुद्ध काँग्रेस आघाडी विरुद्ध ठाकरे आघाडी अशा जर का तिरंगी ते इलेक्शन जर का झालं तर तरी सुद्धा ह्या दोघांमध्ये मतविभागणी होईल. आणि महायुतीची स्थिती तीच दिसेल तुम्हाला.
110.
110 आणि 131 पैकी.
131 पैकी.
आता ह्यामध्ये आम्ही सब प्लॉट टाकला आहे की हे ठाकरे बंधूंची एक वेगळी आघाडी त्यांनी केली आणि काँग्रेस आघाडी असे एकत्र आले. म्हणजे राज ठाकरे महाआघाडीत जाणार नाही.
Accept केलं काँग्रेसने.
नाही, ऍक्सेप्ट नाही केलं. ते वेगळे राहिले, पण ठाकरे आघाडी वेगळी झाली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळी झाली आणि पण स्ट्रॅटेजिक अलायन्स करून त्यांनी एकत्र इलेक्शन लढायचं ठरवलं तर काय होईल? तरी सुद्धा या चित्रामध्ये विशेष फरक पडणार नाही. याचं कारण, अशी जर का आघाडी झाली, कुठली?
महाआघाडी अधिक ठाकरे आघाडी.
काँग्रेस आघाडी आणि ठाकरे आघाडी, तर आपण बघितलं की काँग्रेस आघाडी जी आहे त्यांचा 16 भागा ह्याच्यातनं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्यातली मेन पार्टी, त्यांना 16 प्रभागातनं त्यांची मतं मिळणार आहेत. त्यांना ते 16 प्रभाग बहुतांशी, एक राबोडी सोडलं तर आपल्या कळव्या पुलाच्या पलीकडला भाग, कळवा आणि मुंब्र्यातले आहेत. तर अशी आघाडी जर का झाली तर ठाकरे आघाडीची जी मतं आहेत त्याचा फायदा त्यांना होईल, त्यांच्या जागा निवडून येण्यासाठी. त्यांचा प्रेझेन्स ठाण्याच्या म्हणजे कळव्या पुलाच्या ह्या बाजूला नगण्य असल्यामुळे त्याचा फायदा ठाकरे आघाडीला काहीही होणार नाही.
नाही.
आता जाऊ वेगवेगळे लढले तर काय होईल.
हो.
वेगवेगळे जर का सगळे लढले, सगळे पक्ष स्वबळावर लढले, सगळेच, हा एकनाथ, हा काँग्रेस वेगळी, राष्ट्रवादी वेगळी, शरद पवार गट वेगळा, उद्धव ठाकरे गट वेगळा, तर जे आता आम्हाला चित्र दिसतंय, जे मी तुम्हाला जे आता फोड सांगितली ती इथे प्रत्येक ठिकाणी कामावर येईल.
म्हणजे भाजप पण वेगळी, एकनाथ शिंदे पण वेगळे असं. हां.
तुम्ही ती फोड लक्षात ठेवा, लिहून ठेवा तुमच्याकडे आणि मग बघा शांतपणे. जर का सगळे पक्ष वेगळे लढले तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 70 जागा मिळतील, आत्ता असं चित्र उभं राहतंय.
Clear majority.
Clear majority स्वबळावरती. भारतीय जनता पार्टीला 25 ते 30च्या मध्ये जागा मिळतील. याची कारण मीमांसा मी तुम्हाला एक ह्याच्या, आणि बाकी सगळे पक्ष हे सिंगल डिजिटमध्ये असतील. त्यांच्यावर मी आता भाष्य करणार नाही, कारण की
सिंगल डिजिट म्हणजे म्हणजे 9च्या आतच आले.
9च्या आत आले आणि मग कोणाचे 9चे 7 झाले किंवा सातवाल्याचं 8 झालं तर ते शेवटी when you go to nitty-gritty actual इलेक्शनच्या वेळेला हे फरक होईल.
नाही.
पण मोटामोटीमध्ये हे सगळेजण सिंगल डिजिटमध्ये असतील, त्यामुळे त्यांच्यावर मी आता काही भाष्य करणार नाही. पण सगळे वेगळे लढले, एकनाथ शिंदे 70, भारतीय जनता पार्टी 25 ते 30. आता मी तुम्हाला दुसरं सांगतो, दोन आघाड्या झाल्या, महायुती आणि महाआघाडी, आणि तसे लढले तरी एकनाथ शिंदे 70च्या घरात राहील आणि भारतीय जनता पार्टी 25 ते 30 मध्ये अडकून बसेल.
हे 100.
आणि नाही ते होईलच, कारण की अजितदादांच्या पण त्यामध्ये ऍड होतील त्या एक.
हो.
पण यांचे 70 हलत नाहीत, यांचे 25 ते 30च्या पुढे हे जात नाहीत. आणि तिसरं जे ठाकरे गटांची वेगळी आणि अशी जरी ती आघाडी झाली तिसरी, तरी सुद्धा एकनाथ शिंदेचे 70 कुठे हलत नाहीत आणि भारतीय जनता पार्टी 25 ते 30च्या पुढे जात नाही.
अरे बापरे.
आणि आता हे मी बोलत असताना भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक ठाण्यातले माझ्यावरती नाराज होऊ शकतात, पण त्यांना मला सांगायचं आहे, इमोशनली विचार करू नका, डोक्याने विचार करू नका, आकडे कधीही खोटं बोलत नाहीत. तुम्ही
आणि आजवर तुम्ही दिलेले प्रत्येक सर्व्हेचे आकडे खरेच ठरले.
नाही, तुम्ही आकड्यांवरती फोकस करा. लक्षात घ्या, तुमच्याकडे 3,40,000 जी मतं आहेत ना, ती तुम्हाला 20 प्रभागातनं जास्तीत जास्ती करून मिळत आहेत. आणि त्यामध्ये सुद्धा 4-5 प्रभाग तुमचे स्ट्रॉंग आहेत, ते जवळजवळ 12 ते 15 हजार वोट्स घेतात.
त्यामुळे तुमच्या इतर ठिकाणी 10,000पेक्षा वोटिंग कमी होतं. आणि मग तुम्ही जे म्हणता की ह्यावेळेला आम्हाला जास्ती सीट मिळण्याची उमेद आहे, कारण का तर गेल्या वेळेला इथे 500नीच गेली, इथे 1000नीच गेली, इथे 950नीच सीट गेली, तसंच ह्या वेळेला होईल. 500नीच जातील, 750नी जातील, 900नी जातील, पण सम टोटल आजच्या घटकेला जे दिसतंय, एकनाथ शिंदे 70च्या रेंजमध्ये राहतील, भारतीय जनता पार्टी 25 ते 30च्या रेंजमध्ये राहील आणि इतर सगळे पक्ष सिंगल डिजिटमध्ये असतील. हे तीन पद्धतीने करून बघितलेलं, म्हणजे तीन निकष लावून करून बघितलेले सगळ्या सर्वांचं उत्तर हेच येत आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा म्हणतो की ठाण्याचा एकच नाथ, एकनाथ.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, यापूर्वी केलेले सर्वे सरांचे सगळे बरोबर आलेले आहेत. त्यामुळे हा आधी केलेला सर्वे आहे, ते त्याच्यावर आम्ही परत परत सर्वे होतील तसं करूच. पण मला असं वाटतं की सगळ्यांना अंतर्मुख करणारा असा हा सर्वे आणि सामान्य मतदार, आमदार, खासदार, इथले कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे पुढारी सगळ्यांनी हा एकदा नव्हे दोनदा पाहायला पाहिजे आणि लिहून घ्यायला पाहिजे त्यातले मुद्दे, असं मला वाटतं. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.